साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त RPIचे युवा नेते सुशील सरवदे यांनी विविध मंडळांना भेटी देत जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती उत्सवाची सांगता भव्य मिरवणुकीनं करण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या संख्येनं सार्वजनिक उत्सव मंडळं सहभागी झाली होती. या सहभागी मंडळांना युवा नेते सुशील सरवदे यांनी भेट देत अण्णाभाऊ साठे जयंतीच्या खास शुभेच्छा दिल्या. वीर फकीरा तरुण मंडळ न्यू बुधवारपेठ येथील वीर फकीरा तरुण मंडळ, पांढरे वस्ती येथील CS मित्र परिवार, पोपलवस्ती जुना तुळजापूर नाका येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळ आदी मंडळांना रिपाईचे युवा नेते सुशील सरवदे यांनी भेट देत जयंती उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रशिक सामाजिक संस्थेचे प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, संस्थेचे उत्सवाध्यक्ष श्रीशैल इंगळे, सचिन गायकवाड, शेषकुमार सरवदे, सुहास लोंढे, अजय बाबरे, आप्पा गायकवाड, अनिकेत जाधव, स्वप्नील कसबे, बापू कापुरे, रोहन कांबळे आदींची उपस्थिती होती.